कांदा लसूण चटणीचा आपण पुढील भाग पाहणार आहोत. यामध्ये मी लसूण असा फोडून त्याच्या पाकळ्या असं बाजूला केलेल्या आहेत आणि त्याला एक चमचाभर तेल लावून असं एक दिवसभर उन्हात ठेवणार आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं, तेल लावल्यामुळे त्याची सालं पटकन निघतात. मीठही मी उन्हामध्ये ठेवलेलं आहे, कारण ज्यावेळेला आपण बाजारातून मीठ आणतो साधारण ओलसर असतं, तेही मी सुकवून घेणार आहे इथं. आणि या मिरच्या, हे सगळा मसाला हा मी असा उन्हामध्ये चांगला 2 दिवस सुकवून घेणार. मिरच्याही चांगल्या सुकवून घेणार. गेल्या भागामध्ये मी सांगितलं होतं, मिरच्या माझ्या सगळ्या ह्या 3 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या 4 किलोच्या आहेत एकूण. इथं मी कढीपत्ताही भरपूर घालते कांदा लसूण चटणीमध्ये. हा आमचा घरचा अंगणातल्या झाडाचा कढीपत्ता मी आता इथं सगळा ताजा ताजा काढून घेतला आहे. तोही स्वच्छ धुवून सुकवून घेणार आहे, म्हणजे चांगला कोरडा करून घेणार. हा कोरडा करून घेतला की आपल्याला तळायचा असतो तो कढीपत्ता. इथं कांदे हे असे मोठे मोठे घेतलेले आहेत. इथं मी कांदे 2 किलो घेतलेले आहेत. 4 किलो चटणीसाठी आपल्याला कांदा 2 ते 2.5 किलो बास होतो. आणि हा लसूण घेतलेला आहे, लसूण मी अर्धा किलो घेतलेला आहे. आणि आलं स्वच्छ धुवून सुकवून घेतलेलं आहे. आलं इथं मी 1 पाव म्हणजे 250 ग्रॅम आलं घेतलेलं आहे. हे पण आपल्याला स्वच्छ धुवून कोरडं करून घ्यायचं आहे. आणि हा सगळा आता आपण हा घेतलेला आहे खडा मसाला घेतलेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता सगळा पूर्ण खडा मसाला घेतलेला आहे. हा हिंग आहे, हिंगाचे मोठे खडे आहेत, हे मेथ्या आहेत, मसाला वेलची घेतली आहे, शहाजिरे घेतलेत. हा सगळा मसाला, यातला काही मसाला मी तळून घेणार आहे तर काही मसाला सुकाच परतून घेणार आहे. इथे जिरे घेतलेले आहेत. या सगळ्यांचं वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तीळ घेतलेले आहेत, खसखस आहे, मोहरी घेतलेली आहे, धने आहेत, तमालपत्री आहे. हा सगळा मसाला आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. आणि खोबरं जे आहे हे तुम्ही खिसूनही घेऊ शकता किंवा असे त्याचे बारीक पातळ कापही करून घेऊ शकता. आणि खोबरंही आपल्याला इथं भाजूनच घ्यायचं आहे मंद आचेवर. आणि आल्याचे सुद्धा, आलं कोरडं केल्यानंतर आल्याचे असे पातळ काप करून घ्यायचे आहेत आपण, म्हणजे ते छानपैकी आतपर्यंत तळले जातील, असे पातळ काप करून घ्यायचे.
कढीपत्ताही मी इथं आता सुकवून घेतलेला आहे. लसूणही सोलून घेतलेला आहे. पूर्ण अगदी जी सालं काढत बसायचं नाही, थोडीशी सालं राहिली तरीही चालतील.